नाही, दापोलीमध्ये अ, दापोली मतदारसंघामधून अ, संजय कदम माजी आमदार यांनी आज अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. खरं म्हणजे योगेश कदम यांना एक लाख पाच हजार मतं मिळाली आणि संजय कदम यांना ऐंशी हजार मतं मिळाली. आता हे दोन्ही कदम एकत्र आलेले आहेत, त्यामुळे तिथं विकासाला चालना मिळेल आणि तिथं शिवसेनेची ताकद वाढेल आणि त्या भागामध्ये जे काही उर्वरित जे काही प्रश्न त्या भागातले आहेत मतदारसंघाचे ते सोडवण्यास मदत होईल. त्यामुळे मी त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना नेते रामदास कदम, उद्योगमंत्री उदय सामंत आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. मुंबई येथील मुक्तागिरी बंगल्यामध्ये हा प्रवेश सोहळा पार पडला.
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रामदासभाई कदम आणि आता माझे नवीन सहकारी आणि तत्पूर्वी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माझ्या मोठ्या भावा बंधुसारखे असलेले सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि माझे नवीन सहकारी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजयजी कदम साहेब, त्यांच्या पत्नी, त्यांचे चिरंजीव, त्यांचे जावई, त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. शिंदे साहेब, आपण आपल्याला कल्पना आहे की दापोली मतदारसंघामधील शिवसैनिकांनी गेली दहा वर्ष शिवसेनेचा हा बालेकिल्ला पुन्हा जिंकण्याकरता संघर्ष केला. मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या मतदारसंघावरती आपण शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा एकदा आपण फडकवला. परंतु आज मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आज मला सांगायला अतिशय आनंद होतोय की या दापोली मतदारसंघामधील शिवसैनिकांचा संघर्ष आता कायमस्वरूपी संपलेला आहे. दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयजी कदम साहेब यांनी मागील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ऐंशी हजार मतं घेतली होती आणि आता त्यांनी या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत असताना दापोली मतदारसंघाचा संघर्ष आता कायमस्वरूपी संपलेला आहे. प्रत्येक गावागावाचा विकास आपण करत असताना त्यांनी ऐंशी हजार मतं घेतली होती, आपल्याला एक हजार पाच एक हजार एक लाख पाच हजार मतं आपण घेतली होती. परंतु आता आपण गावागावाचा विकास करत असताना त्यांची मला साथ लाभणार आहे. मी त्यांचे आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी शिवसेनेची स्वागत, शिवसेनेची ताकद त्यांनी शंभर टक्के वाढवलेली आहे आणि ते सन्माननीय रामदासभाईंसोबत गेली अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं होतं. जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलं होतं. दोन हजार चौदा साली ते विधानसभेवरती निवडून गेले होते, परंतु आज ते सोबत आल्याने नक्कीच संघर्ष हा थांबलेला आहे आणि त्यांची साथ, त्यांचा अनुभव, रामदासभाईंसोबतचा असलेला देखील त्यांचा अनुभव नक्कीच आपल्या उपयोगी पडणार आहे. मी आपल्या आपल्या साक्षीने, सन्माननीय रामदासभाईंच्या साक्षीने त्यांना मी आश्वासित करू इच्छितो, दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून ह्या महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून जी जबाबदारी आपण माझ्यावरती दिलेली आहे, महाराष्ट्राची सेवा करत असताना, दापोली मतदारसंघामध्ये काम करत असताना त्यांच्या हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून दापोली मतदारसंघाची उंची आम्ही अजून वाढवू हा विश्वास दर्शवतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी आमदार संजय कदम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची तातडीनं एकनाथ शिंदे यांनी उपनेतेपदी निवड केली आहे. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.